25 वर्ष मी ऍक्सिडेंट झालेल्या मुला मुलींच्या आणि ज्येष्ठ लोकांच्या फ्रॅक्चरला प्लेट आणि स्क्रू लावत आलो. दर दिवशी 3 फ्रॅक्चरला ऑपरेशन करत आलो आणि म्हणून ह्या 25 वर्षाचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करतो. एक असं उदाहरण सांगतो जे खरंच हृदयाला हलवून देणार आहे. माझ्याकडे एक पेशंट भरती झाला. भरती झालेल्या पेशंटला आणतानाच त्याची डेथ झाली काही करायच्या आधी, म्हणून त्याला घेऊन जाणारे त्याचे 6 कुटुंबीय अकोल्यात पोहोचेपर्यंत त्याचं पोस्टमार्टम झालेलं नव्हतं. दिवसभर उपाशी राहून त्यांनी पोस्टमार्टम त्या घरातल्या एका तरुण व्यक्तीचं करून घेतलं, मुलाचं करून घेतलं. 100-125 किलोमीटर जायचं होतं. पोस्टमार्टम करता करता 3-4 वाजून गेलेले होते. जेव्हा गाडीची अरेंजमेंट केली तेव्हा संधी प्रकाश म्हणजे 7-7:30 वाजले असते. इकडनं जाताना तो एक पेशंट त्याच्यात पोस्टमार्टम केलेला आणि ती जी जीप ती त्यांना घेऊन जात होती आणि जाता जाता त्यांचा ऍक्सिडेंट झाला. तेव्हा जेवढी लोक त्या गाडीमध्ये बसली होती ड्रायव्हर सहित, तेवढ्या सगळ्यांना मृत्यू झाला. जो पेशंट पहिलेच मेलेला त्याच्यामध्ये होता त्याचं सुद्धा कोणी सांगायला तिथे राहिलं नव्हतं. अरे हा तर आम्ही त्याच्यातली डेड बॉडी घेऊन चाललो होतो, हा जिवंत नव्हता, हे सांगायला सुद्धा कोणी उरलं नव्हतं. तर 3 दिवस त्याचं पुन्हा बेवारस प्रेत आमच्या मॉर्च्युरीमध्ये पडलं होतं, कारण ती बॉडी डिकम्पोज झाली होती. असा सगळा प्रकार जेव्हा उभ्या आयुष्यात आपण बघत असतो तेव्हा तुम्हाला आम्हाला सांगायची गरज वाटते की हा सप्ताह किती महत्वाचा आहे. पण मी तुम्हाला हे पण सांगतो, हे सगळे होत असताना तरुणाईच्या मागे जेव्हा दोष दिला जातो, ही झालेली प्रगती ही सगळी आमच्या तरुणांच्यामुळे, ज्या गाड्या चालवल्या जातात त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होतात, हे जरी सत्य असलं तरी त्याच वेळेला हे सुद्धा सत्य आहे की माझ्या दवाखान्यामध्ये आलेला प्रत्येक पेशंट, त्याच्यातले 99% पेशंट जे तरुण लोक त्या ऍक्सिडेंटच्या बाजूला जात होते ते थांबून ते माझ्याकडे घेऊन आले होते. ही तरुणाईची संवेदना सुद्धा आज समाजातली जिवंत आहे आणि म्हणून आपली ही जबाबदारी आहे. ते ऍक्सिडेंट झाले नाही पाहिजे असं सांगता येत नाही, म्हणूनच त्याला ऍक्सिडेंट म्हणतात. There is difference between accident and incident. मला एवढीच अपेक्षा आहे की माझ्या आयुष्यामध्ये जर मला 3 तासामध्ये कुणाचा जीव वाचवण्याचं प्रशिक्षण भेटू शकते तर मी ते घ्यायला पाहिजे, कारण मी जगत असताना मी एकाचा जीव वाचवला तर ते मी माझ्या आयुष्यामध्ये 1 कोटी रुपये कमवल्यापेक्षा जास्त माझ्या समाधान देणारं राहील आणि म्हणून ते आपण करायला पाहिजे.